ईश्वरी, उभं राहून उत्तर द्यायचं बाळा. एकतेची रखवालदार. इकडं श्रेयस, गोष्टीचं नाव?
एकतेची रखवालदार.
अंतरा, गोष्टीचं नाव काय आहे?
एकतेची रखवालदार.
स्वरा.
एकतेची रखवालदार.
बरोबर आहे, बसा खाली. कथेतील मुलीचे नाव काय? भूमी.
सोनाली.
उभं राहून उत्तर द्यायचं बाळा.
सोनाली.
सोनाली. राजवीर.
सोनाली.
छान, बसा खाली. पारावर आजोबा कोणत्या गोष्टी सांगत असायचे? स्नेहा.
स्वातंत्र्याच्या.
स्वातंत्र्याच्या. उभी राहा. शिवराज.
स्वातंत्र्य सैनिकांच्या.
स्नेहा सांग, पारावर आजोबा कोणत्या गोष्टी सांगायचे?
स्वातंत्र्य सैनिकांच्या.
स्वातंत्र्य सैनिकांच्या. बसा खाली. साहिल.
स्वातंत्र्य सैनिक.
बसा. संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात कोणत्या वाक्याने झाली आहे? पूर्वा. आम्ही भारताचे लोक. संभव.
आम्ही भारताचे लोक.
साईराज.
आम्ही भारताचे लोक.
छान, हात बसा खाली. गावकऱ्यांमध्ये तणाव का वाढला असावा असे तुम्हास वाटते? या कथेमध्ये गावकऱ्यांमध्ये तणाव का वाढला असावा असे तुम्हाला वाटते? प्रतीक.
जागेवरून.
जागेवरून. अथर्व.
जागेवरून.
जागेवरून. बसा खाली. समर्थ.
जागेवरून.
जागेवरून. रणवीर.
जागेवरून.
चांगला नागरिक होण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या असतात असे तुम्हाला वाटते? आरुष.
अभ्यास.
अभ्यास. आराध्या.
देशाची स्वच्छता ठेवणे.
देशाची स्वच्छता ठेवणे. प्रज्ञा.
माणुसकी.
माणुसकी. श्लोक. प्रामाणिकपणा. साहिल.
सर्वांशी चांगलं बोलणे.
सर्वांशी चांगलं बोलणं. जान्हवी. एकजूटपणा.